महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून दिवाळी सण संपताच निवडणुकींचे फटाके वाजणार असल्याचे संकेत आहेत. त्यामुळे राज्यातील प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या परीने विविध मतदारसंघाची चाचपणी करताना दिसून येत आहे. कोणता मतदारसंघ कोणत्या पक्षाला द्यायचा याबाबतची खलबत्ते महाविकास आघाडी तसेच राज्यातील महायुतीमध्ये आतापासून सुरू झाले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील बहुचर्चित असलेल्या व जातीय समीकरणात गणल्या जाणारा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये कोणत्या घटक पक्षाला सुटेल याबाबत जनतेमध्ये संभ्रम असून प्रत्येक घटक पक्ष हा मतदारसंघ आपल्याला मिळावा याकरिता अतोनात प्रयत्न करीत आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास मागील 4 टर्म पासून या मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांची एकहाती सत्ता आहे. विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या विकासाचा झंझावात विरोधी पक्षांना गेल्या 20 वर्षांपासून रोखता आला नाही हे इथे स्पष्ट दिसून येते. मतदारसंघात काँग्रेसचा सलग 4 वेळा पराभव झाल्याने आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मिळावा याकरिता प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील पक्षश्रेष्ठीकडे सतत प्रयत्न करीत आहेत. या दृष्टीने त्यांनी मतदारसंघात प्रचारसभा घेऊन काँग्रेस पक्षावर दबाव तंत्राचा वापर करीत असल्याची चर्चा जनसामान्यात होत आहे. मतदारसंघाची वास्तविक परिस्थिती पाहता मागील 4 टर्म पासून काँग्रेस पक्ष पराभूत होत आला आहे. असे असले तरी राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार प्रसेनजित पाटील हे भारिपच्या उमेदवारीवर सतत 2 वेळा पराभूत झाले असल्याने त्यांचा दावा सुद्धा कुठेतरी कमजोर ठरत आहे. जळगाव मतदारसंघाचे राजकीय गणित पाहता या मतदारसंघात जातीय शकले पडलेली असले तरी प्रामुख्याने काँग्रेसचे संघटन हे राष्ट्रवादीपेक्षा सक्षम आहे. काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मतदारसंघातील प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात मोठ्या प्रमाणात दिसून येतात. त्या प्रमाणात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पक्षीय जाळे काँग्रेसपेक्षा कमीच आहे. या सर्व बाबींचा विचार करून महाविकास आघाडी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात नेमकी कोणत्या घटक पक्षाला उमेदवारी देते याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.